Tembhurni police station हद्दीमध्ये टेंभुर्णी पोलिसांकडून पूर परिस्थितीची पाहणी व वेगवेगळ्या ठिकाणी प्रतिबंधक उपाययोजना करून नागरिकांना सतर्क राहण्याचे केले आवाहन. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेणेगाव, सापटणे, रुई, माळेगाव, बेंबळे अशा ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गावात जाण्यासाठी ओढे आहेत अशा ओढ्यातून नागरिकांनी पाण्यातून वाहने घालू नयेत, त्यासाठी पोलिसांनी स्वतः प्रत्येक ठिकाणी जाऊन पोलीस पाटील व त्या गावातील नागरिकांना बरोबर घेऊन प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या. तसेच नागरिकांना सदर पाण्यातून वाहने घालू नयेत याबाबत आवाहन केले. काही ठिकाणी नागरिक पाण्यातून धोकादायक परिस्थितीमध्ये वाहने घालण्याचा प्रयत्न करत होते. त्या ठिकाणी पोलिसांनी संबंधित इसमांना ताकीद देऊन त्या ठिकाणी वाहने घालू नये असे सर्वांना आवाहन केले. तरी नागरिकांनी ज्या ठिकाणी आपले घर आहे त्या ठिकाणी जर घराच्या आजूबाजूंनी पाण्याचा वेढा पडत असेल तर नागरिकांनी सदर घरामध्ये न राहता इतरस्त ठिकाणी आपले वास्तव्य करावे. तसेच शेळ्या, जनावरे यांना देखील त्या ठिकाणावरून दूर ठिकाणी हलवावे असे पोलीस स्टेशनकडून आवाहन करण्यात आलेलं आहे.